येत्या मे पंचवीसला पुण्यात डिजिटल मिडिया संपादक पत्रकार संघटनेचा राज्यस्तरीय मेळावा. पाडळी मंठा प्रातिनिधी महादेव जामकर. तोंडावर असलेल्या पावसाळ्याच्या व देशातील सद्यस्थितीच्या पार्श्वभूमीवर कोकणातील सावंतवाडी येथे होणारे तिसरे महाधिवेशन स्थगित केल्यानंतर राज्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा महामेळावा येत्या पंचवीस मे दोन हजार पंचवीस रविवार रोजी आयोजित करण्याचा आज येथे झालेल्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी राजा माने हे होते. राज्य सचिव महेश कुगावकर, सहसचिव केतन महामुनी, राज्य संघटक शामल खैरनार, राज्य कार्यकारिणी सदस्य दीपक नलावडे, अमोल पाटील हे उपस्थित होते. सतीश सावंत, विकास भोसले, इक्बाल शेख, तेजस राऊत, मुरलीधर चव्हाण तसेच पुणे जिल्हा अध्यक्ष गणेश उंबे, अजिंक्य स्वामी, संजय भैरे, प्रशांत कटारे, राजाराम मस्के आदी या बैठकीत ऑनलाईन सहभागी झाले. महामेळाव्यात महाराष्ट्र महागौरव पुरस्कारांचे वितरण तसेच पत्रकारांच्या मुला मुलींच्या कल्याणासाठी स्थापन करण्यात आलेल्या प्रतिबिंब प्रतिष्ठानचे उद्घाटन करण्याचा निर्णय झाला. पुणे येथील कार्यक्रम स्थळ व प्रमुख पाहुण्यांची नावे येत्या दोन दिवसांत जाहीर केली जाणार.